Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. आज आहे एक जानेवारी, म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर हे जे नवीन वर्ष आहे त्याच्यात मला खूप खूप शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावो ही सदिच्छा. तर आज ब्लॉग करायचं कारण असं होतं की म्हटलं वर्षाचा पहिला दिवस आहे तर ब्लॉग हा झालाच पाहिजे. आणि त्याचबरोबर मी गेल्या आठवड्यात माहेरी गेली होते पुण्याला. तर zudio तुम्ही सगळ्यांनी खूप नाव ऐकलं असेल zudio चं. तर एकतर तो परवडणारा ब्रँड आहे, तिथं परवडणाऱ्या गोष्टी भेटतात, सगळ्या गोष्टी असतात त्या हजारच्या आत असतात. तर मी ह्यावेळेस काही ब्लॉग केले नाही, तर म्हटलं पण मी तिथून काय काय घेतलं हे दाखवावं. मी खूप साऱ्या अपेक्षा ठेवून गेली होते, कारण मला माझ्या म्हणजे मला जेवढं माहिती झालं होतं की तिथे शुक्रवारी शुक्रवारी आणि रविवारी नवीन स्टॉक भरतात, त्यामुळे मला असं वाटलं होतं की मला सगळं भेटून जाईल. मी काल म्हणजे एकतीस तारखेला तिकडून येणार होते, तर यायच्या आधी तिथे थोडीशी शॉपिंग करायला गेले होते, पण अजिबात असं काही झालं नाही आहे. मी आधी काय काय आणलं हे तुम्हाला दाखवते आणि मी zudio मुळे का डिसअपॉइंटेड झाली हे देखील सांगते. वाईट काहीच नव्हतं, पण माझी जी थोडीशी अपेक्षा होती त्याचा अपेक्षाभंग झालेला आहे. तिथे वाईट असं काहीच नव्हतं, पण मला माझा अपेक्षाभंग का झाला आहे हे मी तुम्हाला सांगते. पहिलं काय काय घेऊन आले ते मी तुम्हाला दाखवते. तर इथेच ठेवलं मी. तर मला खूप दिवसाची जी हाय हाय वेस्ट जीन्स असते ती घ्यायची होती, पण मी पाहिलं की तिथे छान भेटतात आणि बजेटमध्ये भेटतात, तर म्हटलं मग तिथून घेऊन यावीत. तर मी ही ब्लॅक जीन्स जी आहे, एकच मिनिट, मी एक बटन, तर मी ही ब्लॅकवाली हाय वेस्टवाली जीन्स घेऊन आले, ब्लॅक कलरची, खाली असेल. तर जीन्स खूप छान आहे, फिटिंग अगदी मस्त आहे, फक्त साईज जो आहे तो चेक करून घ्या. आता ही जीन्स मी घेतली, पण याचं झालं असं की मी ब्लू कलरची जीन्स घेतली होती, छान होती, मला त्या म्हणजे तोच कलर घ्यायचा होता, पण असं झालं की त्यात माझा साईजच भेटला नाही. आणि म्हणजे त्यात जे दोन शेड होते ब्लूचे, एक डार्क ब्लू आणि एक थोडा फेंट ब्लू, तर त्यात माझे साईजच नव्हते. सगळे एकतर अठ्ठावीस नाही तर तीस असा साईज होता आणि मला बत्तीस साईज एकदम परफेक्ट बसत होता. तर मी नाईलाज म्हणून मला अशी जीन्स घ्यायचीच आहे आणि खूप छान बसतात आणि टमी वगैरे दिसत नाही, यामुळं मग मी ही ब्लॅक घेतली, यात साईज होता तर मी ही घेतली. तिथं होतं काय, आपल्याला जे आवडतात तर त्याच्या साईजच मिळत नाही आणि साईज असेल तर ते म्हणजे ते आपल्याला नको असतं. माझं तर बऱ्याचशा गोष्टीत असं झालं, ज्या ज्या गोष्टी मला आवडत होत्या त्यात मला माझी साईजच मिळत नव्हती. माझ्यापेक्षा एकतर खूप नाही का छोट्या साईज होत्या, नाहीतर एकदम डबल एक्सेल वगैरे अशा साईज होत्या, तर त्यामुळे मला थोडासा अपेक्षाभंग झाला. त्यानंतर हे मी क्रॉप टॉपचा काय म्हणतात याला, स्वेट टी शर्ट किंवा स्वेटर तुम्ही म्हणू शकता, ते घेतलं. हे मात्र खूप छान आहे, हे मला खूप आवडलं. आणि यात होते माझे साईजेस, जे मला एल साईज हवा होता यात, तर यात साईजेस होते. त्यानंतर नवन्याला एक फ्रॉक घेतली. फ्रॉक छान आहे, क्वालिटीही छान आहे. त्यात तिचाही प्रॉब्लेम होत होता की तिच्या साईजच मिळत नव्हते. हे दोन ते तीन वर्ष, तीन ते चार वर्षाचा हा फ्रॉक घेतला, थोडासा तिला मोठाच होतोय, पण एक दोन महिन्यात तिला एकदम परफेक्ट असा बसायला लागेल. तर पण कापड अगदी सॉफ्ट आहे, असं मी नाही म्हणणार की फारच खराब आहे, पण ठीक आहे. तर हा मला पाचशेला बसलाय, जीन्स आठशेला आणि टॉप पाचशेला. टॉप मला पाचशेला भेटला कारण तो सेलमध्ये होता म्हणून. त्यानंतर यांनी दोन साधे टी शर्ट घेतलेत घरी वापरण्यासाठी, त्यांना घरी वापरायला हवे होते म्हणून. त्याच्यावरती दिसत नाही. तर हे अगदीच दोनशे दोनशेला बसलेले आहेत. आणि त्यानंतर तिथे मेकअपचे वगैरे खूप सारे प्रॉडक्ट्स आहेत. त्यांचा लिप बाम मला, जो की मी हा घेऊन आली कॉफीवाला, आणि हा मी वापरलेला देखील आहे. त्याचबरोबर हे लिप क्रेयॉन घेऊन आली आहे मी दोन. यातला हा जो आहे तो मी वापरलेला आहे, हा नाही वापरला. तिथे काय होतं माहिती आहे का, जे ट्रायल करायला ठेवलेले असतात ना ते कधी कधी इकडे तिकडे ठेवून देतात, त्याच्यामुळे ते खूप शोधावं लागतं. मला ते अजिबात आवडलेलं नाहीये. म्हणजे जर तुम्ही ट्राय करताय कलर कोणता आहे ते बघायला, ऑब्व्हियसली होटांवर तर कोणी लावणार नाही, हातावर वगैरे लावून पाहतात, त्यानंतर ते तिथेच ठेवा, ते इकडे इकडे ठेवलं जातं आणि आपण ते जेव्हा चेक करतो आपल्याला तो कलर आवडतो, पण तो शोधायला फार वेळ लागतो. त्यामुळे मग मी हे दोनच घेतले की हे डेली यूजला वापरता येईल. आणि हा जो शेड आहे ब्राऊन म्हणून, तर हा मी आत्ता लिप्सला लावलेला आहे आणि आहे म्हणजे ओके थोड्या वेळासाठी, जास्ती वेळ राहत नाही. क्रीमी असं आहे, छान आहे, लिपवर छान म्हणजे होतं ते इव्हनली स्प्रेड, मस्त वाटतं, पण जास्ती वेळ राहत नाही. तर तुम्हाला लॉंग लास्टिंग हवं असेल तर याचा उपयोग नाही आहे. आणि येस, नेल पेंट पण तिथे खूप साऱ्या होत्या, तर मी हे जे चार आहेत ते वाले घेऊन आले. तर हे अगदी थोडंसं मी घेऊन आले. यात मला जे मी डिसअपॉइंटेड झाले किंवा माझा अपेक्षाभंग झाला आहे तो याचमुळे की यांनी देखील तिथे जीन्स वगैरे त्यांच्या, आणि माझं म्हणणं आहे स्वतःचं पर्सनली असं की तिथून तुम्ही टॉप्स किंवा ड्रेस घेऊ नका. तर त्याचं होतं असं की खूप सगळ्या जणी तिथून घेतात आणि <laughs> खूप वेळेस ते सेम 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 दिसतं. म्हणजे आपण जर बाहेर पडलो तर आपण जे घातलं तेच अजून एक दोन जणांनी तरी घातलेलंच असतं. तर त्यामुळे मी आधीच हे डोक्यात ठेवून गेले होते की मला तिथे फक्त जे आपल्या ट्राउझर्स किंवा जीन्स असतात त्याच घ्यायच्यात.
पण मला घ्यायच्या दोन जीन्स होत्या, एक ट्राउझर होती, पण तिथे साईज माझी अवेलेबल नव्हती. त्याच्यामुळं तिथे साईजचा खूप प्रॉब्लेम होतो की पटपट आपल्या साईजच्या गोष्टी तिथे अजिबात मिळत नाही. म्हणजे जे स्मॉल किंवा एक्स्ट्रा स्मॉल ज्यांची साईज असेल त्यांना तिथे भरपूर स्टॉक असतो, पण जे आपण एलवाले जे आहोत किंवा एम वाले एमवाले तर मला तिथे एकही गोष्ट व्यवस्थित भेटत नव्हती. तर लार्ज, एम हे ज्या दोन साईजेस आहेत त्या शक्यतो तिथे नव्हत्याच, फार रेअर दिसत होत्या. आणि जर शूज वगैरे पण खूप छान आहेत, पण मला ते आत्ता घ्यायचे नव्हते म्हणून मी ते घेतलेले नाही आहे. बाकीचं zudio चं जे मटेरियल क्वालिटी आहे ते ओके ओके आहे. असं मी खूप ऐकलं होतं की खूप भारी वगैरे असते, असं काही नाही. तिथे जे टॉप्स तुम्हाला नऊशे रुपयाला किंवा हजार रुपयाला वगैरे मिळतात किंवा ड्रेसेस मिळतात ते तुम्ही लोकल मार्केटमध्ये अगदी पाचशे ते सहाशेपर्यंत आरामात घेऊ शकता, असं मला स्वतःला वाटतं. त्यातून प्रत्येकाचं वेगळं वेगळं मत असू शकतं, पण हो, जीन्सची क्वालिटी, शूजची क्वालिटी खूप छान आहे तिथे, किंवा पॅन्ट्स वगैरे जे आहेत त्या तुम्ही नक्कीच तिथून घेऊ शकता आणि बाकीचं आपण लोकल मार्केटमधून नक्कीच घेऊ शकतो. तर हे माझं होतं अगदी छोटीशी zudio चं हॉल म्हणू शकता, zudio शॉपिंग हॉल तर हा होता. आणि आता मला जायचं आहे नवन्याला स्कूलला आणायला, तर मी तिला स्कूलला आणायला जाते आणि आपण डिरेक्ट संध्याकाळी आज बाहेर जायचा प्लॅन आहे, कारण मी एकतीस डिसेंबर सेलिब्रेट करत नाही, तर मी एक जानेवारी सेलिब्रेट करते. तर असा प्लॅन चालू आहे की संध्याकाळी जायचं आहे बाहेर, तर जाणार असू तर आपण संध्याकाळी भेटूयात.
तर आता वाजलेले आहेत साडेआठ आणि आम्ही निघालो बाहेर जेवायला जायला. तर आम्ही तिघांनी देखील जे काल ड्रेस घेतले होते तेच घातलेले आहेत. तर नवन्याचा जो फ्रॉक आहे तो थोडासा पातळ असल्यामुळे त्यात मी तिला एक लाँग शर्ट आणि थ्री फोर्थ पॅन्ट घातली होती आणि इथे तिची माझ्यासोबत मस्ती चालू झाली होती. बाहेर जायचं म्हटल्यावर आमच्या मॅडम अगदी खुश असतात. तर आम्ही जेव्हाही असं बाहेर जेवायला जातो तेव्हा हे नक्की करतो की आम्ही जिथे कुठे जेवायला जाणार आहे तिथे प्ले एरिया असायला हवा, म्हणजे मुलांना देखील छान वाटतं थोडंफार चेंज मिळाल्यामुळे. तर आम्ही तिथे गेल्या गेल्या आम्ही आधी थोडंसं स्टार्टर आणि पापडची ऑर्डर दिली, मसाला पापडची. तोपर्यंत आमच्या मॅडम गेल्या खेळायला निघून. तर तिला तिथे थोडं खेळवून झाल्यानंतर तिला मी पुन्हा घेऊन आले खाण्यासाठी. तिला अक्षरशः जबरदस्तीने खायला घालावं लागत होतं, कारण तिचं सगळं लक्ष खेळण्याकडे होतं.
हिचं सगळं लक्ष खेळण्याकडेच आहे फक्त. नवन्या, तुला जेवण झाल्यावर खेळायला नेणार आहे, पहिलं खाऊन घे.
तिचं जे पूर्ण जेवण आहे ते असंच झालं. आधी तिने हा थोडासा मसाला पापड खाल्ला, तोही तिला जबरदस्ती भरवावा लागत होता. ते खातानाही ती प्रचंड नखरे करत होती आणि तिला फक्त खेळायला जायचं होतं, बाकी काहीच नाही. त्यात आमच्या दोघांच्याही थोड्याफार गप्पा चालू होत्या आधीमध्ये. आणि तिचं असं होतं की ती थोडं खायची, आधी मसाला पापड खाल्ला थोडासा, परत खेळायला गेली, मग तिला परत जेवायच्या <laughs> वेळेस धरून आणलं.
तर तिचं पूर्ण जेवण असंच चालू होतं, निम्मं तिचं लक्ष खेळण्याकडे आणि निम्मं खाण्याकडे. तर तिचा मसाला पापड वगैरे खाऊन झाल्यानंतर मी तिला पुन्हा खेळायला नेलं, कारण तिला ते जायचं होतं आणि तिला याच्यावर एकटीलाच खेळायचं होतं. म्हणजे याच्यावर जर कोणी आलं तर ती अजिबात खेळत नव्हती. तर म्हटलं कोण नाही आहे तोपर्यंत हिला खेळून द्यावं. तोपर्यंत आमची जोपर्यंत पुढची ऑर्डर येत होती तोपर्यंत मग आम्ही दोघी तिथे खेळत होतो. याच्या आधीमध्येच त्यांनी ते घेऊन आले होते तिला जरा वेळ खेळायला. तर असं म्हणायला हरकत नाही की तिला खाण्यात काहीच इंटरेस्ट नव्हता, तिला फक्त खेळण्यात इंटरेस्ट होता. तर आमचं जे जेवण आहे ते आलेलं होतं, पण नवन्याच्या खेळण्यामुळे मला जायला थोडासा लेट झाला आणि हे माझी वाट बघत थांबले होते. मग आम्ही गेल्यानंतर आमच्याच हाताने सर्व केलं, त्यांना म्हटलं राहू देत आणि मस्त असं जेवण केलं. आणि पहिल्यांदा असं झालं की आम्ही जेवढं ऑर्डर केलं होतं तेवढं पूर्ण व्यवस्थित आमचे संपलं होतं, छान आम्ही जेवलो होतो. आणि त्यानंतर नवन्या पुन्हा गेली ते खेळायला. तर म्हटलं ठीक आहे तिला थोडा वेळ. तर तिला खेळवून वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो घरी जायला. आणि ह्या पूर्ण दिवसाचा जो शेवट आहे माझा तो झाला ह्या चॉकलेट पानवर. हे चॉकलेट पान खातानाही फार कसरत झाली, कारण नवन्या मांडीवर बसली होती आणि मला ते व्यवस्थित खाता येत नव्हतं. असा छानपैकी माझा वर्षाचा पहिला दिवस गेलात आणि मस्त वाटलं. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.